मी डॉक्टर शुभांगी शंकर शेडाळे, राहणार बुऱ्हाणनगर. माझं बुऱ्हाणनगरला हॉस्पिटल आहे आणि आज मी ही जी पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यामध्ये माझ्या मला होणारा मानसिक आणि आर्थिक त्रास आहे त्याबद्दल मला माझं मत मांडायचं आहे. माझ्या जे काही वडिलोपार्जित संपत्ती मला आलेली आहे त्या संपत्तीवर होणारा मला त्रास किंवा त्या ज्या जमिनी मला मिळालेल्या आहेत, तर सर्वांना माहिती आहे की इंद्रायणी हॉटेलजवळ अक्षय पॅलेस नावाचं मोठं हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये अतिक्रमण करून ते हॉटेल पण माझ्या जागेत आलेलं आहे. तसंच त्याच्या बाजूला एक पंपाचं काम चालू आहे. तो पंप मला लागला होता, एच पीचा पंप आहे. तर तो जो काही एच पीचा पंप आहे दोन महिन्यापूर्वी तो मला मिळाला होता. तो पंप पण त्यांनी दडपशाही करून त्यांच्या बाजूने घेतला. तसेच माझं जे काही घर आहे, हे घर मी तुम्हाला दाखवत आहे, हे घर माझ्या मालकीत असून ते कंपाऊंड वॉल करून त्यांच्या घराच्या इथे प पलीकडे हे शिवाजीराव कर्डिले यांचं घर आहे, हे माझं घर आहे. इथून मला जायला रस्ता पण त्यांनी ठेवलेला नाही. हा रस्ता सगळा त्यांनी कंपाऊंड वॉलच्या आतमध्ये घेतलाय. अशा प्रकारचं अतिक्रमण, अशा प्रकारचा त्रास मला होतोय. त्या त्रासासाठी मी आज तुम्हाला सर्वांना हे लाडकी बहीण लाडकी बहीण करतात, मग मी तर सख्खीच पुतणी आहे ना, आणि मी पण सरकारची लाडकी बहीणच आहे. माझ्यावर जर एवढा अन्याय होतो तर बाकीच्या लाडक्या बहिणींचं काय? बाकीच्या लाडक्या बहिणींना हा न्याय कुठं मिळणार? हा न्याय त्यांनी मागायचा कुठं? जर हा न्याय लाडक्या बहिणींनी देऊ शकत नसेल, त्याच्या जीवावर जर तुम्ही मत मागत असतील तर आमच्यासारख्यांचं काय? आज आम्ही बेघर आहोत, आज आम्हाला कोणाचा पाठिंबा नाही, त्यामुळे आम्हाला होणारा हा त्रास आज आम्ही ह्या पत्रकार परिषदेच्या मार्फत व्यक्त करत आहे. आम्ही जर तो त्रास आज दोन वर्ष झाली आमच्या कोर्टात केस चालू आहे. त्या कोर्टात केस जी चालू आहे त्या केसमध्ये आम्ही नाना प्रकारचे वकील आमचे बदलले जातात. आता सध्या आम्ही निवांत वकील दिले अभिषेक भगत, त्यांच्यावरही दोन दिवसात अल्ट्रासिटीचा खोटा गुन्हा दाखल करून त्यांनाही ती केस मग घेऊ नये यासाठी त्यांनी प्रवृत्त केलं. आणि अशा प्रकारचा त्रास जर आम्हाला होत असेल तर आम्ही हा न्याय मागायचा कुठं? आमच्या गेलेली जी ते वडिलोपार्जित संपत्ती, ती संपत्ती आम्हाला मुक्तपणे तिचा वापर करता यावा, आम्हाला तिच्याबद्दल आम तिचा वापर करता यावा, तिच्यामध्ये आमचा हक्क गाजवता येईल, त्यासाठी आम्ही आज हे एस पी साहेबांकडे जाऊन त्याच्यासाठी न्याय मागत आहे आणि आम्हाला संरक्षण मिळावं यासाठी पण आज आम्ही एस पी साहेबांना अर्ज देत आहे.